नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे प्राचीन शिव मंदिर मानसपुरी या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. मानसपुरी येथील हे प्राचीन महादेव मंदिर नांदेडपासून सुमारे 40 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा हिरवागार शांत असा परिसर पाहून मन अगदी प्रसन्न होते. मंदिराचे बांधकाम हे आत्ताच्या शैलीतील पाहायला मिळते. या मंदिराचे कळशारोहण 22 फेब्रुवारी 2008 साली करण्यात आलेले आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये महादेवाची खूप सुंदर आणि खूप मोठी अशी पिंड पाहायला मिळते. मंदिराचे समोरील गेट बंद असल्यामुळे आपल्याला मंदिराच्या मागील बाजूने जायला लागते. मंदिराच्या बाजूने जातेवेळी आपल्याला काही विरगळ पाहायला मिळतात आणि गणपती बाप्पाची एक छोटीशी मूर्ती देखील पाहायला मिळते. पुढे आल्यावर आपल्याला दर्शन होते ते नंदी महाराजांचे. नंदी महाराजांचे दर्शन घेऊन झाल्यावर आपल्याला दर्शन होते ते गर्भगृहामध्ये असलेल्या महादेवाच्या सुंदर अशा पिंडीचे. गर्भगृहामध्ये दोन्ही भिंतींवर आपल्याला आरसा पाहायला मिळतो आणि त्या आरशामध्ये महादेवाच्या पिंडीचे प्रतिबिंब पाहण्यासारखे आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर कधी मानसपुरीला जात असाल तर या मंदिरामध्ये नक्की जा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.